कसे काय मंडळी, तर आज असा सोमवार, माका आणि दादाक होती सुट्टी, तर म्हटलं भात कापूक जाऊया. तर आज पावसाचा पण वातावरण नाही होता, मस्तपैकी ऊन वगैरे पडलेला. त्यानंतर कोयती वगैरे घेतलंय आणि म्हटलं भात कापूक जाऊया खाली. तर पप्पा भात कापत होते हय आणि दोन बाहेरचून माणसं इली मित्रांनो बा भात कापूसाठी. तर इकडे दादा वगैरे पण भात कापत होतो.
आणि आमच्यासोबत
आणि इकडे बाजू आमच्या बाजूवाले काका असत, ते इकडे भात सुकत घालत होते, कारण त्यांचे कोपरे असत खाली, पण त्यांच्याकडे खूप चिखल असतं खाली, त्यामुळे भात सुकत घालूक गावत नाही. आणि ह्याचा असं लाईनीत सुकत घातलं त्या आमच्याकडे आडवा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की. त्याच्यानंतर घरात वगैरे गेला, जेवला वगैरे, जेवण झाल्याच्या नंतर इलाव, तर ही अशी आडवा जी सुकत घातलेली होती आपण ती सगळी एकठांय करत होते.
कमेंट करा.
आणि हे काका जे इल्ले ते बांधून देत होते. म्हटले पटापटा जाऊया आणि घरात जाऊन टाकूया, कारण पावसाचा वातावरण झालं.
त्यामुळे
त्याच्यानंतर पटापटा घरात नेऊन टाकूक सुरुवात केला. इकडे दादा पण घेऊन जायचो तो भात, त्याच्यानंतर पप्पा पण पटापटा भात नेऊन घरात टाकत होते. त्याच्यानंतर सगळा भात वगैरे घराडे आणून टाकला, तो एवढा सगळा भात सगळा गोळा झाला. तर नंतर जी बारी चालू झाली भात झोडणीची, तर इकडे दादा मशीनला भात झोडत होतो. तर ही काकांची मशीन आहे, म्हणजे उदय बुवांची आमच्या मशीन आहे. त्यांका आम्ही फोन केला सकाळी आमका मशीन होई, त्यांनी क्षणाचो विलंब न लावता सांगितले आणि डायरेक्ट घेऊन जावं, विचारूचा काया. तर एवढे आमचे दिलदार बुवा होत, काहीच न आमका विचारता डायरेक्ट बोलले घेऊन जावा. मग त्याच्यामुळे फास्ट झाला काम, पटापटा काम केल्यासारखे पण वाटणार. इकडे पप्पा पण मशीन लावत होते. झोडणीचा त्रास भरपूर होता मित्रांनो, पण ह्या मशीनीमुळे काहीच त्रास झालो नाही. आणि मशीन लावूचा असल्यामुळे काही त्रास होत नाही, त्यामुळे घरातली पण आमका मदत करत होती आई वगैरे. तर त्याच्यानंतर मित्रांनो बरोबर एवढं रात्री टायमिंग झालो साडेआठ वाजलेले रात्रीचे, तरी पण आमचा भात जोडणीचा काम. त्याच्यानंतर मग असा हातगाडीवरती भात ठेवलेला, म्हणजे जी पेंडका घेऊन इल्ला ती वर ठेवायची आणि वरच्या वर घ्यायची हातात आणि डायरेक्ट लावायची, म्हणजे तेवढं त्रास वाकाचो कमी, म्हणून ही सगळी सिस्टम भावान केलेल्या नवीन तयार. आणि मग नंतर बघू शकता तुम्ही एवढा भात सगळा गोळा झाला. इकडे मशीन चालू होती कंटिन्यू, रात्री साडेआठ वाजून गेले तरी पण लास्टची पेंडका एक दोन पेंडका रवलेली, त्याचं काम चालू होता. तर मंडळी आजच्या व्हिडिओत एवढाच.
जोडणीचा.
जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.